Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण समर स्पेशल लस्सी करणार आहोत. सर्वांनाच माहिती आहे, भयंकर गरमी अशी वाढत चाललेली आहे. एप्रिल आणि मे महिन्यात तर उष्णतेचा पारा चांगलाच वाढलेला असतो. त्यामुळे शरीराला थंडावा देणाऱ्या सहा प्रकारच्या लस्सी आज आपण इथे करणार आहोत. मार्केटमध्ये तर विविध फ्लेवरच्या लस्सी फारच कॉस्टली मिळतात, म्हणून आपण घरच्या घरी या लस्सी कशा करायच्या ते बघणार आहोत. मार्केटमध्ये फ्लेवर लस्सी ही इसेन्स टाकून आपल्याला मिळते, परंतु आपण कुठलाही इसेन्स न टाकता ओरिजिनल फ्रूट टाकून ही लस्सी करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण घेतलेलं आहे दीड लिटर चक्का दही. आंबट दही इथे आपल्याला अजिबात वापरायचं नाहीये. दीड लिटर दही आपण यासाठी घेतलेलं आहे कारण आपल्याला इथे सहा वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या लस्सी करायच्या आहेत. सर्वात आधी आपण दही घुसळून घेऊयात. घुसळून घेतल्यामुळे आपली लस्सी मस्त थिक अशी तयार होईल. तुम्ही इथे मिक्सरचाही वापर करू शकता, परंतु दही मिक्सरमधून काढल्यामुळे जास्त पातळ होईल, म्हणून शक्यतोवर लस्सीसाठी दही घुसळूनच घ्यायचं आहे. आता त्यात आपण अर्धा कप पाणी टाकून घेऊया आणि आठ ते दहा चमचे पिठी साखर टाकून घेऊया. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थितपणे असं घुसळून घेऊयात. लस्सी तयार करण्यासाठी दही आपल्या इथे तयार झालेलं आहे. या प्रकारे दहीचा थिकनेस आपल्याला ठेवायचा आहे. या दह्यात आपण सहा वेगवेगळ्या प्रकारच्या लस्सी करणार आहोत. त्यातली शेवटची लस्सी ही माझी खूप जास्त फेवरेट अशी लस्सी आहे. आणि हो, तुम्हाला यातून कोणती लस्सी आवडली ती मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वात आधी आपण चॉकलेट लस्सी तयार करून घेऊयात. आता आपण ग्लासमध्ये सर्वात आधी आईस क्यूब टाकून त्यात तयार केलेलं थोडं दही टाकून घेऊयात. आता त्यात एक मोठा चमचा कोको पावडर आणि एक ते दोन चमचे चॉकलेट सिरप टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. चॉकलेट लस्सी ही लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांचीच प्रिय अशी लस्सी आहे. वरून आणखी दही टाकून पुन्हा मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपली लस्सी पूर्ण चॉकलेट फ्लेवर लागेल. शेवटी वरून गार्निशिंगसाठी चॉकलेटचे तुकडे आणि चॉकलेट सिरप टाकून सर्व करा. इथे आपली चॉकलेट फ्लेवर लस्सी तयार आहे. आता आपण नेक्स्ट लस्सी करूया, ज्याचं नाव आहे Kesar pista lassi. Kesar pista lassi तयार करण्यासाठी आपण गरम दुधात थोडं चिमूटभर केसर भिजवून घेतलेलं आहे आणि सात ते आठ पिस्ता दहा ते बारा मिनिटे पाण्यात भिजवून घेतलेला आहे. ते आता आपण मिक्सरमधून थोडं जाडसर वाटून घेऊयात.
या प्रकारे थोडं जाडसर असं हे वाटून घेऊयात, कारण मध्ये मध्ये Lassi पिताना थोडं पिस्ताचा क्रंच लागला पाहिजे. आता सर्विंग ग्लासमध्ये आधी आईस क्यूब टाकून घेऊयात. आता थोडं दही टाकून घेऊयात. आता हे केसर पिस्ताचं सर्व मिश्रण यात टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. आता पुन्हा त्यात वरून दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि गार्निशिंगसाठी थोडे पिस्ताचे काप आणि केसर टाकून सर्व करूया. इथे आपली केसर पिस्ता फ्लेवर Lassi तयार आहे. आता आपण नेक्स्ट Lassi तयार करूया, ज्याचं नाव आहे बनाना Lassi. त्यासाठी इथे आपण एक केळी अशी कट करून घेतली आहे. आता ते मिक्सरमध्ये टाकून त्यात सात ते आठ काजू टाकून त्याची जाडसर पेस्ट तयार करून घेऊया. इथे सुद्धा एका ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून थोडं दही टाकून घेऊयात. नंतर त्यात आपण बनानाचं तयार केलेलं मिक्सचर टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. आता पुन्हा त्यात वरून दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. गार्निशिंगसाठी वरून थोडे बनानाचे कट केलेले तुकडे टाकून सर्व करूया. इथे आपली बनाना Lassi तयार आहे. आता आपण नेक्स्ट Lassi करणार आहोत मँगो Lassi. त्यासाठी आपण मँगो असा बारीक कट करून घेतला आहे. ते एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्यात पाव चमचा वेलची पावडर टाकून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. आता एका ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून त्यात थोडं दही टाकून घेऊयात आणि हे मँगोचं मिश्रण टाकून थोडं मिक्स करून घेऊयात. परत त्यात थोडे आंब्याचे काप टाकून घेऊयात. वरून आणखी थोडं दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. शेवटी गार्निशिंगसाठी वर थोडे आंब्याचे काप टाकून सर्व करूयात. इथे आपली मँगो Lassi तयार आहे. आता आपली नेक्स्ट Lassi सिंपल आणि झटपट तयार होणारी अशी प्लेन Lassi. त्यासाठी एका ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून घेऊयात. नंतर थोडं दही टाकून घेऊयात आणि एक चमचा वेलची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. पुन्हा वर थोडं दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. गार्निशिंगसाठी वरून थोडं वेलची पावडर आणि बदामाचे काप टाकून सर्व करूयात.
इथे आपली प्लेन Lassi तयार आहे. आता आपली last and best my favourite lassi करूया, ज्याचं नाव आहे पान फ्लेवर Lassi. त्यासाठी इथे आपण एक पान घेतलेलं आहे, त्यात भरपूर असं गुलकंद टाकून घेतलेलं आहे. या पानामध्ये सुपारी अजिबात नाहीये, लहान मुले खातात तोच पान आपल्याला इथे वापरायचा आहे. हा पान तुम्हाला कुठल्याही पान शॉपवर इझिली मिळून जाईल. हा पान आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकून एक ते दोन चमचे पाणी टाकून बारीक करून घेऊयात. त्यासाठी एका ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून घेऊयात आणि थोडं दही टाकून घेऊयात. आणि आता हे मिक्सरमधून बारीक केलेलं पानाचं फिलिंग यात टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. आणखी वर थोडं दही टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. शेवटी गार्निशिंगसाठी वरून थोडं टुटी फ्रुटी आणि काही बदामाचे काप टाकून सर्व करून घेऊयात. इथे आपली पान फ्लेवर Lassi तयार आहे. इथे आपल्या अशा सहा फ्लेवरच्या Lassi तयार आहेत. यातून कोणती Lassi तुम्हाला आवडली ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.